म्हणून गाईला दैवत मानलं, दैवत मानलं, हिंदूंचं दैवत, हिंदूंचं दैवत. अशा बऱ्याचशाच प्रक्रिया आहेत, बऱ्याचशाच, आपल्याला वेळ नाही सांगायला आणि ते सांगून तुम्हाला उपयोग नाही. जे उपयोगाचं आहे तेवढंच सांगावं, तेवढंच तेवढंच ऐकून डोक्यात बसलं तर आपलं कल्याण आहे. आता याच्यातली शास्त्र प्रचिती घेणारी माणसं किती आहेत, शास्त्र वाचणारी माणसं किती आहेत असं म्हणलं तर अहो ठराविक माणसं, ते बी ठराविक शास्त्र वाचतात. सगळं शास्त्र वाचायला कोणाला वेळ आहे? म्हणून शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचिती ही गुरु केल्याशिवाय मिळत नाही. शास्त्र वाचल्याशिवाय शास्त्राची प्रचिती कळत नाही आणि आत्म्याशी एकरूप झाल्याशिवाय आत्मप्रचिती कळत नाही.